माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे बुधवारी सहा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता सात वाजता येथील शासकीय विश्रामगृह येणार आहेत. ते तेथे दिवसभर मराठा आंदोलनातील सर्व मराठा बांधवांची भेट घेणार असून त्यांच्या सूचनाबद्दल ते चर्चा करतील. त्यानंतर निर्णय जाहीर केला जाणार आहे. जिल्ह्यातील मराठा बांधवांनी या बैठकीस उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाज व जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती दिशा ठरवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे बुधवारी सोलापुरात येणार आहेत. सकाळी दहा वाजता ते शासकीय विश्रामगृह येथे असून दिवसभर ते मराठा आंदोलनाबद्दल सर्व मराठा बांधवांची भेट घेऊन त्याबद्दलच्या सूचना ते देणार आहेत. त्यानंतर ते त्यांचा निर्णय जाहीर केला जाणार आहे. या बैठकीत समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.